नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे जालना येथील शनी मंदिर चौकमध्ये. तर येथे आहे the cake shop. तर येथील the cake शॉपचे ओनर यांच्याशी आज आपण यांची मुलाखत घेणार आहे. तर चला बघूया.
तर नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक प्रकाशराव कदम. माझं the cake shop आणि the cake designer हे जालन्यामध्ये दोन शॉप आहे. शनी मंदिर चौक, जुना जालना इथे आहे.
आणि सर, तुम्ही सुरुवातीला जेव्हा व्यवसाय चालू केला होता तेव्हा तुम्ही आईस्क्रीम पार्लर चालू केला होता, तर त्या आईस्क्रीम पार्लर मधून तुम्ही केक केककडे कशी दिशा केली किंवा केकच्या व्यवसायामध्ये तुम्ही कसे उतरले?
सुरुवातीला मी पहिले आईस्क्रीम पार्लर चालू केलं आणि आईस्क्रीम पार्लर चालू केल्यानंतर मला केक केकची पण डिमांड येऊ लागली, सर तुमच्याकडे केक मिळेल का, मिळेल का?
हम्म, हम्म, हम्म.
मग मी सुरुवातीला थोडेसे केक ठेवायला चालू केलं आणि मग केकचा सेल माझा चांगला होऊ लागला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग अं, मग मी अं, संभाजीनगरहून अं, सुरुवातीला मी एक सहा महिने केक घेतले आणि त्यानंतर मग माझा मी बघितलं रिस्पॉन्स आपल्याला चांगला मिळतोय.
हम्म. हम्म, हम्म.
मग मी अं, असा विचार केला तर आपण आता बाहेरून केक घेतल्यापेक्षा आपण स्वतः जर केक बनवायला चालू केलं तर आपण कस्टमरला सर्व्हिस पण फास्ट देऊ शकू आणि कस्टम कस्टमाइज केक बी आपण कस्टमरला फास्ट देऊ शकू.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी आता इथंच the cake factory म्हणून चालू केलं.
हम्म, हम्म.
म्हणजे कस्टमरला फक्त ऑर्डर दिल्यानंतर सात मिनिटात आम्ही केक रेडी करून देतो, फक्त सात मिनिटात.
हम्म.
फ्रेश केक.
आणि माझं काय म्हणणं आहे, तुमच्याकडे जे केक असतात त्यामध्ये सगळ्यात जास्त कोणत्या केकला डिमांड जास्त असते? मग त्याचे जे अलग अलग फ्लेवर आहे त्या फ्लेवर मध्ये तुमच्या सगळ्यात जास्त गिरायकाची जी डिमांड आहे ती कोणत्या केकला जास्त डिमांड आहे, म्हणजे कोणत्या फ्लेवरला जास्त डिमांड आहे?
हम्म. हा, आता केकचं काय माहिती आहे का, सगळ्यात जास्त चालणारा फ्लेवर जर म्हणलं ब्लॅक फॉरेस्ट, चॉकलेट, बटरस्कॉच, त्यानंतर अं, रसमलाई, चोको आल्मंड, हे रनिंग फ्लेवर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
बाकी मग कस्टमाइज फ्लेवर आम्ही अं, बनवून देतो लगेच सात मिनिटात. कस्टमरना ऑर्डर दिली की सात मिनिटात आम्ही त्याला बनवून देतो. आम्ही कस्टमरला वेटिंगसाठी वेटिंग रूम पण बनवून ठेवली आहे.
हम्म.
त्यांना म्हणतो एक पाच दहा मिनिटं बसा, जर दोन किलो तीन किलोचा असेल तर थोडा वेळ लागतो, डिझाईन वगैरे असेल तर, नाहीतर आपला नॉर्मल हाफ केजीचा केक आम्ही सात मिनिटात कस्टमरला डोळ्यासमोर फ्रेश बनवून देतो.
हम्म, हम्म. हम्म. आणि तुम्ही जेव्हा सुरुवातीला तुमची पहिली शाखा टाकली होती तर त्या शाखेमध्ये तुमच्याकडे कोणी कर्मचारी अं, कामाला होते का तुम्ही तुम्ही स्वतः बघत होते?
नाही नाही, सुरुवातीला सहा महिने तर मी एकटाच बघायचो.
हम्म.
सकाळी दहा वाजायला यायचो डब्बा घेऊन एकटा मी, तर संध्याकाळी डायरेक्ट अकरा वाजायला घरी जायचो.
हम्म. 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 आणि आता तुमच्याकडं अं, किती फ्रँचायझी आहे आणि तुमच्याकडे की एकूण अं, सर्व फ्रँचायझीवर किती कर्मचारी काम करतात?
आता माझ्या जालन्यामध्ये तीन फ्रँचायझी आहे.
हम्म, हम्म.
आणि माझे टोटल माझ्याकडे चौदा कर्मचारी आहे आणि त्यानंतर अं, तीन वस्ताद लोक आहे केक बनवणारे.
हम्म. हम्म, हम्म. सर, तुमच्याकडे दिवसभरामध्ये एकूण किती केक विकतात आणि तुमच्या तीन शॉपला, तिन्ही शॉप मिळून दिवसभराचे किती केक विकतात?
आम्हाला दिवसभराचे तिन्ही शॉप मिळून अडीचशे ते तीनशे केक लागतात.
हम्म,
आणि जर समजा काय असतं त्याच्यात महिने महिन्याची एक तारीख, पाच तारीख आणि सात तारीख या तारखेला आम्हाला थोडे प्लस तीनशे प्लस केक लागतात.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आम्हाला न्यू इयर थर्टी फर्स्ट आणि न्यू इयर म्हणजे एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी ह्या दोन दिवसात आम्हाला दोन हजार केक लागतात.
हा. हा हा हा.
असं म्हणजे डेटनुसार केकचा सेल कमी जास्त होत असतो.
आणि सर, कसं असतं, बरेचसे आता आपण जालन्यामध्ये तुमचे केक शॉप आहे, तर जालन्याचे जे मोठमोठे राजकारणी आहे तर त्यांचा बर्थडे असतो, तर त्या बर्थडेच्या दिवशी तुम्हाला केक जास्त लागते का? तुमच्या तिन्ही शॉपला केक जास्त विकतात का त्या दिवशी?
शंभर टक्के आम्हाला बघावं लागतो. समजा उद्या एखाद्या नेत्याचा बर्थडे असला तर आम्ही त्या हिशोबानं आमची तयारी असते मग, कारण ब- नेत्याचा बर्थडे म्हणल्यावर निश्चितपणे केक जास्त विकतातच.
हा हा हम्म, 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 हम्म. आणि सर, माझा एक अजून प्रश्न असा आहे, नव्याने या व्यवसायामध्ये म्हणजे केक व्यवसायामध्ये उतरणाऱ्या तरुणाला तुम्ही काही मार्गदर्शन करू शकता का, की त्यांनी नवीन दुकान कसं चालू करावं किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही सांगू शकता?
हम्म. हम्म. काय असतं माहिती का, व्यवसाय नवीन तरुणांनी नवीन व्यवसायामध्ये उतरायचं म्हणजे केकचाच नाही, तुम्ही कुठल्याही व्यवसायामध्ये जर उतरायचं असेल तुम्हाला तर व्यवसाय म्हणलं तर तुम्हाला दोन पैसे शंभर टक्के मिळणार, त्यात काही विषयच नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
तुम्ही व्यवसाय करायला तुम्हाला दोन पैसे मिळणारच, पण तुम्हाला त्या व्यवसायामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही त्या व्यवसाय निवडताना त्यातून फक्त पैसे कमवायच्या उद्देशानं न उतरता तुम्हाला त्या व्यवसायाची आवड आहे का बघायचं.
हम्म, हम्म. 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 हम्म.
तुम्हाला त्या व्यवसायाची जर आवड असेल तरच तुम्ही त्या व्यवसायामध्ये टिकू शकता आणि त्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता.
बरोबर. हम्म, हम्म. ओके.
पैसे तर तुम्ही कुठलाही व्यवसाय करा मिळणारच आहे. आणि आजच्या युगामध्ये कुठलाही व्यवसाय करून रोजचे तीन चार हजार कमवणं काही मोठी गोष्ट नाही. ते पैसे कमवणं हा आजच्या युगात काही अवघड नाही, परंतु तुम्हाला त्या गोष्टीची आवड पाहिजे, त्यावेळेस तुम्ही त्या व्यवसायामध्ये तुम्ही त्या व्यवसायाला तुम्ही यशस्वी करू शकता आणि लॉंग टाइम तुम्ही त्या व्यवसायामध्ये टिकू शकता.
हम्म, हम्म. आणि जे नवीन अं, एखाद्या व्यावसायिकाला केकचं शॉप ज्याने नवीन टाकली तर तुम्ही त्याला त्यांचे तुमचे केक त्यांना देऊ शकता का? तुमच्याकडे तसे म्हणजे फ्रँचायझी तुमच्याकडे मोठा मोठ्या प्रमाणात तुमचं काम आहे, तुम्ही जालन्यातल्या टॉप टेन केक व्यावसायिकामध्ये आहात, तर नवीन जे व्यावसायिक टाकणार आहे केकचे तर तुम्ही तुमची फ्रँचायझी त्यांना देऊ शकता का आणि त्यांना तुम्ही केक डिलिव्हर देऊ शकता का?
शंभर टक्के देऊ शकतो. आमचं फ्रँचायझीमध्ये तुम्हाला सांगायचं झालं, टाकायची झाली तर आमचं मिनिमम सात लाख रुपये खर्च येईल.
ओके.
आणि तुम्हाला आम्ही जिथं समजा जालनात नाही, जालना, अंबड, बदनापूर, संभाजीनगर, म्हणजे जालन्यापासून पन्नास ते साठ किलोमीटर पर्यंत सध्या तरी आमची द्यायची कॅपॅसिटी आहे.
हां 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 हा, म्हणजे तालुका बेसिसवर बी तुम्ही काम करायची तुमची इच्छा आहे.
तुम्ही कुठे हा हा आता आम्ही विदाऊट फ्रँचायसी आम्ही देतो.
हा हा हा
हा विदाऊट आम्ही बदनापूरला देतो, अंबडला देतो, विदाऊट फ्रँचायसी देतो.
हा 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 हा
पण काय असतं, फ्रँचायसी दिली म्हणजे कस्टमरला रेडीमेड कस्टमर मिळतात, कारण the cake shop, the cake designer Jalna, हा हा तर त्याच्यामुळे त्यांना फास्ट भेटतो रिस्पॉन्स, असा विषय.
okay. तुमचं नाव पहिलेच खूप मोठं झालेलं आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि माझा अजून एक असा प्रश्न आहे की तुम्ही तुमचे जे केक आहे ते सेम रेटनं सगळ्याला विकतात, सगळ्या कस्टमरला सेम रेटनं विकतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण जर अं, रेवगावचा जर एखादा कस्टमर आला तर तुम्ही त्याला अं, थोडंफार डिस्काउंट देता किंवा अं, थोडंफार रेटमध्ये थोडंफार काहीतरी डिस्काउंट म्हणा किंवा मग तुम्ही रेवगावचे असल्यामुळे थोडंफार कमी करता गाववाल्यासाठी, तर ते त्याच्याबद्दल दोन शब्द तुम्ही सांगू शकता?
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. आम्ही रेट जे केकचे रेट जे आहे, तो कोणालाही कमी जास्त करत नाही, एक रुपयाही कमी करत नाही कुठलाही कस्टमर आला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
परंतु रेवगावचा कस्टमर जर आला तर आम्ही शंभर टक्के डिस्काउंट देतो आणि रेवगावच्या कस्टमरला आम्ही डिस्काउंट देणार.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की काय असतं, आम- माझ्या घरच्यांनी सांगितलेलं आहे की आपण ज्या घरात जन्मलो त्या घरा त्या घराबद्दल आपलं एक कर्तव्य असतं आणि ज्या गावात आपण जन्मलो, जी मातृभूमी आहे, त्या गावाबद्दल देखील आपलं एक नैतिक कर्तव्य असतं आणि त्यामुळं ते आपल्याला शंभर टक्के ते करावंच लागतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म. आणि आ- ह्या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणाला काही डिस्काउंट देता का?
नाही, बाकी कोणालाही एक रुपयाही डिस्काउंट देत नाही आणि जाहीरपणे सांगतो आम्ही देणारही नाही. आणि फक्त हा जर समजा एखाद अं, ज्या ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे पण त्या व्यक्तीचं वय पासष्ट वर्षाच्या वरती आहे किंवा पासष्ट वर्ष आहे, तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या बर्थडेसाठी आम्ही वीस टक्के डिस्काउंट देतो.
हा. हम्म. हा, म्हणजे त्याचं हा. हा, म्हणजे ज्या एखाद्याच्या घरी जर समजा एखाद्या अं, एखाद्याचं वय जर पासष्ट वर्ष जर असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही वीस टक्के तुमच्या the cake shop मधून त्या कस्टमरला तुम्ही देतो.
त्या व्यक्- पासष्ट वर्षाचा, हा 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 मग कुठलाही असो तो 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 व्यक्ती कुठलाही असो. हा,
तर त्याच्या मागचं रिझन काय, म्हणजे वीस टक्के तुम्ही कशामुळे देता?
त्यामागे रिझन असा आहे की आज जे ज्यांचं वय पासष्ट वर्ष होत आहे की एकदा वयोवृद्ध झाला माणूस की त्यांना घरात कोणी विचारत नाही, त्यांना त्यांचे लेकरं बाळ नातू अं, सुना विचारत नाही आणि मग त्याच्या त्या व्यक्तीवर निराशा येते किंवा आपल्याला कोणी काही विचारत नाही.
हम्म. हम्म. ओके. हा हा. हम्म. हा. हा हा हा.
आणि जर त्या व्यक्तीचा आपण बर्थडे साजरा केला तर त्या व्यक्तीला एक अशी ऊर्जा मिळते की आपला आपल्या मुलांना, आपल्या नाताना, आपल्या सुनांना आपला बर्थडे साजरा केला म्हणजे त्याला अशी एक ऊर्जा भेटते.
हा.
त्यामुळं की ते कुठल्याच औषधांना, कुठल्याच टॅबलेटना, कुठल्याच औषधांना, कुठल्याच सलाईनना मिळत नाही. ती ऊर्जा त्याला त्याचा बर्थडे साजरा केला यावर मिळते. त्यामुळे
आजच्या धावत्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग किंवा जाहिरात कशा पद्धतीने करता?
आपल्या व्यवसायाची मार्केटिंग जाहिरात करण्यासाठी आपला अनेक पर्याय आहे, जसं की इन्स्टा आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, तुम्ही बॅनरिंगद्वारे करू शकता.
हम्म.
परंतु आपली जाहिरात ही कस्टमरना केली पाहिजे. त्यांचं कसं, समजा तुमच्याकडून कस्टमर केक घेऊन गेला, कस्टमरने चार लोकांना सांगितलं पाहिजे की the cake शॉपची क्वालिटी आणि सर्व्हिस चांगली आहे.
हा. हम्म, हम्म.
कारण माउथ ॲड होणं महत्वाचं आहे, कारण माउथ ॲडलाच जास्त महत्व आहे.
आणि सोशल मीडियामुळे तुम्हाला या व्यवसायामध्ये काय काय फायदा झाला?
सोशल मीडियामुळे शंभर टक्के फायदा झाला, कारण सोशल मीडियामुळे आपल्याकडचे जे काय सुविधा आहे, जे क्वालिटी आहे, जे फ्लेवर आहे, हे लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि सोशल मीडियामध्ये खरंच खूप मोठी ताकद आहे, कारण आता आदरणीय हिकमतदादा उढाण यांचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त आपण पन्नास टक्के ऑफ ठेवलं होतं एक दिवसासाठी.
हम्म. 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 हा.
आणि हे आम्ही त्या दिवशी दुपारी बारा वाजेला व्हायरल केलं होतं सोशल मीडियावरती.
हा, हा. हा.
तर ते एवढं लोकांपर्यंत फास्ट गेलं ते फक्त सोशल मीडियापर्यंत, आणि रात्री आम्हाला आठ वाजेलाच आमचे पूर्ण केक संपून गेले त्या दिवशी.
म्हणजे एका सोशल मीडियाने तुमच्या लिमिट क्षमतेपेक्षा जास्त केक विकले.
बरोबर.
आणि माझा अजून एक प्रश्न असा आहे की पुढील पाच वर्षामध्ये तुम्ही तुमच्या व्यवसायाची उंची कुठपर्यंत नेऊ इच्छिता?
पुढील पाच वर्षामध्ये माझी अशी इच्छा आहे की जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपली the cake शॉपची शाखा पाहिजे, आणि तसंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये देखील आपल्या the cake shop नावाची शाखा झाली पाहिजे.
हम्म. हा. आणि या व्यवसायाव्यतिरिक्त तुमचे काही अजून व्यवसाय आहे का?
या केक शॉप व्यवसायाच्या व्यतिरिक्त माझा व्यवसाय शेती व्यवसाय आणि प्लॉटिंगचं पण बघतो मी.
हा. हा हा. हा, तर या व्यवसायाव्यतिरिक्त तुमचे शेती आणि प्लॉटिंग व्यवसाय. तर आजची मुलाखत तुम्हाला कशी वाटली?
याच्या अगोदर मी कुठल्याही चॅनलला मुलाखत दिली नव्हती.
हम्म.
माझी पहिली मुलाखत तुम्हीच घेतली, तुमच्या चॅनलला माझी पहिली मुलाखत घेतली आणि तुम्ही वेळेत वेळ काढून आलात आणि माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल आपले धन्यवाद.
हम्म. आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
तुमच्या प्रेक्षकाला मी एवढं सांगू इच्छितो की एकदा आमच्या केक तुम्ही नेऊन बघा, तुम्हाला शंभर टक्के आमची क्वालिटी आवडेल आणि याच्यानंतर तुम्ही शंभर टक्के आमच्याकडूनच केक नेणार आणि तुमचा विश्वास आम्ही कधीही कमी तुटू देणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. हा, हा.
ग्राहकांचा विश्वास हीच आमची खरी कमाई आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.